डॉक्टरांनी जे सांगितलं ते
हां, अ, नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
आज आम्ही अ, भोईर सर आणि मी स्वतः माय सेल्फ मनोज एरंडे, आज अकोले तालुका मा अहमदनगर जिल्हा, या अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे शेंडी भंडारदरा जे एक पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं, ज्या गावामध्ये मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे, असं एक महाराष्ट्रामधलं पर्यटन स्थळ शेंडी भंडारदरा. आणि ज्या शेंडी भंडारदरा या गावामध्ये आल्यानंतर इथले टॉपचे डॉक्टर डॉक्टर डोन्नर, जिथं ऑल महाराष्ट्रामधून डॉक्टर साहेबांकडे पेशंट येतात, जे ॲक्युपंक्चरचं डॉक्टर साहेबांचं का काम, ड्रगलेस थेरपीचं काम डॉक्टर साहेब करतात.
ॲक्युपंक्चर ड्रगलेस थेरपी आहे.
तर अशा पद्धती ऑल महाराष्ट्रातून डॉक्टर साहेबांकडे पेशंट येतात. तर आपल्या रियांश मल्टीट्रेड कंपनीचं इंगळे सरांच्या माध्यमातून अ, हे अमृत ज्यूस प्रोडक्ट डोनर डॉक्टर साहेबांपर्यंत पोहोचलं आणि डोनर डॉक्टर साहेबांना जो पर्सनली हेल्थचा जो काही प्रॉब्लेम होता, तर हे प्रोडक्ट स्टार्ट केल्यानंतर डॉक्टर साहेबांना कशा पद्धतीनं रिझल्ट आला हे डॉक्टर साहेबांच्याच मुखातून मित्रांनो आपण ऐकू. तर या डॉक्टर साहेबांचा परिचय आणि या प्रोडक्टचा रिझल्ट डॉक्टर साहेब मित्रांनो आपल्याला शेअर करतील. प्लीज डॉक्टर साहेब. बोला sir.
माझं नाव डॉक्टर डोन्नर. मी प्रॉपर माझं गाव सिन्नर तालुक्यामध्ये आहे, पण आज मी पंचवीस वर्षापासून या शेंडी भंडारदऱ्यामध्ये राहतो आहे आणि ॲक्युपंक्चरची प्रॅक्टिस करतो आहे. माझ्याकडं ऑल महाराष्ट्रामधून पेशंट येतात ॲक्युपंक्चरसाठी, पॅरालिसिससाठी आणि जुनाट कुठलाही आजार असला तर आपण त्याच्यावर ही ड्रगलेस थेरपी आपण उपचार करतो. पण माझं एकदा असंच मोटरसायकलवर ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये माझ्या पायाला मार लागल्यामुळं मला कमरेच्या मणक्यामध्ये गॅप पडला. त्या गॅप पडल्यामुळे मला चालणंसं झालं होतं. जवळजवळ एक ते दीड किलोमीटर मी चालूच शकत नव्हतो. परंतु जेव्हा हे अमृत ज्यूस चालू केलं तेव्हा पंधरा ते वीस दिवसामध्ये मला चांगला रिझल्ट आला आणि आता मी दोन ते तीन किलोमीटर चालू शकतो.
Okay, thank you.
धन्यवाद.
डॉक्टर साहेब, तुम्ही हे प्रोडक्ट स्टार्ट करून किती दिवस झाले?
पंधरा दिवस झाले साधारण.
येस, ओके. तर बघा मित्रांनो, डॉक्टर साहेबांनी पंधरा दिवसापासून हे आपला अमृत ज्यूस प्रोडक्ट स्टार्ट केलंय. जर आज जर बघितलं सर, तुम्ही घे घेण्याचं प्रमाण कसं आहे, कोणत्या टायमिंगला वगैरे घेतात?
माझं मी वीस एम एल उपाशीपोटी सकाळी घेतो आणि संध्याकाळी उपाशीपोटी वीस एम एल घेतो, कोमट पाण्यामध्ये घेतो.
येस, ओके. येस, तर बघा मित्रांनो, सकाळी वीस एम एल एक ग्लास कोमट पाण्यामधून, संध्याकाळी जेवणाच्या अगोदर एक ग्लास कोमट पाण्यामधून पंधरा ते वीस एम एल डॉक्टर साहेब आज हे घेत आहे आणि पंधरा दिवसामध्ये या पद्धतीचा रिझल्ट आज दोन डॉक्टर साहेबांना आलेला आहे.
हां,
तर डॉक्टर साहेब, तुमचं काय म्हणजे जो रिझल्ट तुम्हाला आला, तर येस, हाच रिझल्ट मार्केटला प्रत्येक व्यक्तीला या अमृत ज्यूसचा येऊ शकतो का?
शंभर टक्के येऊ शकतो येऊ शकतो कारण मला स्वतःला माझा अनुभव मी सांगतोय.
येस
आता कोणाचं काय बाकीचं काय एवढं सांगता येणार नाही, पण मला चांगला रिझल्ट आला कारण माझा आजार खूप जुनाट होता.
येस ओके, ठीक आहे मित्रांनो, बघा जो
तसा वीस वर्षाचा आजार आहे माझा.
yes yes yes
तो आजार कमी झाला म्हणजे इतरांना पण पडल अशी अपेक्षा करतो.
yes yes तर बघा मित्रांनो, नक्कीच डॉक्टर साहेबांना जो रिझल्ट आला तर मार्केटच्या प्रत्येक व्यक्तीला या अमृत ज्यूस प्रोडक्टची आज शंभर टक्के गरज आहे. कारण आज आपण घरोघरी बघतोय कुठंतरी हेल्थची घरोघरी आज कुठला ना कुठला शंभर टक्के प्रॉब्लेम आहे, तर त्या प्रॉब्लेमवरती अशा असंख्य आजारांवरती आपला अमृत ज्यूस प्रोडक्ट काम करतंय आणि जे शंभर टक्के रिझल्ट देणार आहे. तर thank you, Wish all the best. Thank you.
धन्यवाद डॉक्टर डोनर सरजी, धन्यवाद एरंडे मनोज सरजी. रियांश तर्फे मी आपल्या दोघांचंही सरजींचं स्वागत करत आहे. धन्यवाद, welcome.
Okay okay thank you.
Okay okay, आभारी.